गडचिरोली जिल्ह्यात देशातील एकमेव सहकारी तत्वावर चालणारा बांबू प्रकल्प सुरू आहे. या प्रकल्पाची वार्षिक सर्वसाधारण आमसभा एकोणतीस सप्टेंबर रोजी पार पडली. या सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून विविध विषयांची मांडणी करण्यात आली, ज्यावर अध्यक्षांच्या परवानगीने चर्चा सुद्धा करण्यात आली. या प्रकल्पातून बांबूपासून विविध टाइल्स आणि विविध जीवनावश्यक वस्तूंचा उत्पादन होणार आहे. तथ्यांचा अभ्यास करून तत्कालीन आमदार डॉक्टर नामदेव उसेंडी यांनी गडचिरोलीतील अतिदुर्गम नक्षलग्रस्त डोंगराळ भागात या प्रकल्पाची कल्पना मांडली, ज्यामुळे आदिवासी व सर्वसामान्य जनतेला रोजगार मिळेल. येत्या काळात लाकूड आणि प्लास्टिक व इतर वस्तूंचा वापर कमी होऊन बांबूपासून विविध वस्तू तयार होतील. यासाठी बांबू लागवडीसाठी प्रति हेक्टर सात लाख रुपयांचे अनुदान मिळते, त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक लाभ मिळेल. या प्रकल्पामुळे जिल्ह्यातील बेरोजगार युवक युवतींना रोजगार मिळेल आणि गोरगरीब शेतकऱ्यांना बांबू उत्पादन करून आर्थिक स्थिरता साधता येईल. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष रमेश हलामी, संचालक ॲडव्होकेट गणेश दुर्गा, सचिव यशोधरा किरांगे, ग्रामसभेचे अध्यक्ष बाजीराव नरोटे, शालिकराव करगामी, मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक वाडिवा, शंकर आतला, माजी सभापती कल्पना वळे, माजी सभापती रामेश्वर नरोडे, मिलिंद किरिंगे, विजया हलामी, सिंधू करंगामी यांच्यासह संचालक व सदस्य उपस्थित होते.
नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार, नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ maharashtra शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.